सोन्याला दुसरी पैदास झाली आणि आमच्या सर्वजितला जोड आला आहे. खूप खुशीची गोष्ट आहे आणि बट वाईट गोष्ट अशी सुद्धा. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आमच्या सोन्याला दुसरी पैदास झाली आणि आमच्या सर्वजितला जोड आला आहे. खूप खुशीची गोष्ट आहे आणि बट वाईट गोष्ट अशी सुद्धा आहे की आमचा जोकर पण गेला. जोकर वारल्यानंतर एक घंट्यानंतर दुसरा बाबू झाला आहे. मी लवकरच सांगणार आहे तुम्हाला, ब्लॉग कंटिन्यू राहा की बाबूचं नाव काय ठेवलं आहे मी आणि काय झालं हे पण बऱ्याच जणांना माहिती पण आहे की काय झालं आहे, बट तरी पण मी सांगेन की काय झालं आहे. आणि सर्वजितला एक जोड आला आहे, खूप चांगलं वाटतं आहे. 50-50 फॅमिलीमध्ये अजून एक मेंबर ॲड झाला आहे. चलो.
हॅलो. हो, चल चल, चालू कर. एक मिनिट थांब. अच्छा. हो.
आता मी
हा, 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 तुला नाही का वांदा रे? हा बघू.
बघू.
माझ्या क्लिअर येतो ना फोटो?
ऊपर कैसा गया रे?
त्यांनी घेतला.
किती चापते रे, बघितलं ना? हा?
हा, चालेल, चल. हो, त्यांनी स्वतः घेतला वरती.
हा.
तेव्हा मोबाईल चालू पाहिजे होता. कोण मम्मी आत्यास.
लक्ष बी नव्हता माझा.
आयडिया भारी आता ही. है ना?
किती आयडिया भारी म्हणजे.
संगीत तुपात.
हा.
हा, मग त्याला दूध हे औषध पण द्यायचं आहे ना त्याला. बघितलं, स्वतः मन वरती करतो बा आता.
कर वरती.
बघितलं?
काय बोलतो?
सरकारच बाकी.
नाही, दुधाला करतो तसं. दुधाचा काही विषय नाही त्याचा. त्याला पहिली बॉटलला त्रास देतो. आता हे समजलं नाकावर टाकायला वासावर जरा कळलं औषध औषध नाही म्हणून. औषध पण हे लोक बाटलीतच पाजतात ना.
आणि औषध कधी
सगळं एकदम
गोल्या बिल्या सगळा.
पितो पितो मम्मी दादा.
मी येणार तुझ्या शिवाला.
पितो नाही विचारतो त्याला. पितो. मागं नको जाऊ, ये मी पाजतो.
आता बघ ना. बघ कसं बघ.
सांगतो तो तुझं नाव. आता तो नाव सांगायला लागलाय तुझं.
गेम मजाला पडेल.
तू तुझं नाव, बबड्याचं नाव सांगायला लागलाय आता. अरे ग्लासवर
मी काय तुझ्यासाठीच करतो ना.
काय बोलतो? दूध कसं काय टाप टाकतो ना? बिना टापचं तू पाजून देणार आहे का मला दूध? ते सांग, मग टाप टाकायला बंद करू. हा.
सांग, हा बोल फक्त आणि
जाय बघ ना ते. बिना टापची देशील टाकून कर मानवरती मी.
बघ रे. बघला.
कसा रे तू हा? किती शान आहेस.
घे चल. कोण यकीन कर? तुला लय प्रूफ आले असतील ना मम्मी आता राहून.
मम्मीने पहिल्याच दिवशी किस्सा बघितला 1:30 वाजता ना. गुड बॉय. कॉपी दे, कॉपी दे, कॉपी दे. बघ.
ये पुढे जाऊ. बघ द्या.
चल ये, ये सोड, ये, चल ये इकडं, ये माझ्याजवळ, ये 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 ये, चल ये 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 ये, घेतो ये तुला, ये. कोणी मारला? दादानी, दादानी मारला. ये मग, चल ये, ये घेतो लवकर ये.
मी हात तर लावले तुला, हात तर लावले अजूनपर्यंत.
ये घेतो ये. ये ये शाना तो ये, शाना ये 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 सोन्या ये ये ये
एकदा ये माझ्याजवळ. आपल्या जवळच आहे वस्तू, लक्षात ठेव. हा, वस्तू आपल्या जवळ येते.
ये ये ये, चल ये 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 लवकर ये ये, मग येतो, ये लवकर ये.
कॉन्टॅक्ट टू मी.
कोणी मारला? दादानी, दादानी मारला. कुठल्या दादानी मारला? कुठल्या दादानी मारला? मारू त्याला, मारू. हा मग ये ये लवकर, मग मारतो लगेच. ये जवळ ये, शहाणा तो ये ये.
तरी मारून
व कोणी माझ्या सोन्याला कोणी?
तुम्ही काय केलं?
थांब, त्याला मारतो. ये तू पहिले ये जवळ, मग मारतो.
काय केलं नाही तुला.
ये ये जवळ ये ये ये. काय रे मारला तू त्याला? का फटकू का तुला? बस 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 आता बस. ये मग ये
काय मारतो
पाय का उचलतो?
ये, चल ये.
तो?
मारतो तो.
हो जी.
मारला तुला, माझ्या बाबूला मारला. ये ये ग, ये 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 ये, अजून ये ये थोडा.
ऐसा.
ये मग ये, चल ये. पुढं नसता आला मग त्याने, एवढा लवकर असता. ये चल ये
ये पुढे जाऊ. बघ द्या.
चल ये ये सोड ये, चल ये इकडं, ये माझ्याजवळ, ये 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 ये, चल ये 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 ये, घेतो ये तुला, ये. कोणी मारला? दादानी, दादानी मारला. ये मग चल ये ये, घेतो लवकर ये.
मी हात तर लावले तुला, हात तर लावले अजूनपर्यंत.
ये घेतो ये ये ये, शहाणा तो ये, शाना ये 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 सोन्या ये ये ये
एकदा ये माझ्याजवळ. आपल्या जवळच आहे वस्तू, लक्षात ठेव. हा, वस्तू आपल्या जवळ येते.
ये ये ये, चल ये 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 लवकर ये ये, मग येतो, ये लवकर ये.
कॉन्टॅक्ट टू मी.
कोणी मारला? दादानी, दादानी मारला. कुठल्या दादानी मारला? कुठल्या दादानी मारला? मारू त्याला, मारू. हा मग ये ये लवकर, मग मारतो लगेच. ये जवळ ये, शहाणा तो ये ये.
तरी मारून
व कोणी माझ्या सोन्याला कोणी?
काय केलं?
थांब, त्याला मारतो ये. तू पहिले ये जवळ, मी मारतोय. ये जवळ ये ये. ये काय रे मारला तू त्याला? का फटकू का तुला? बस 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 आता बस. ये मग ये.
काय मारतो
पाय का उचलतो?
ये सगळी
तो?
मारतो तो.
हो जी.
मारला तुला, माझ्या बाबूला मारला. ये ये ग ये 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 अजून ये ये थोडा.
ताली बजाओ, चलो बच्चा नाच रहे, चलो बच्चा नाच रहे, चलो ताली बजाओ. खुश आहे का? अरे वरती घ्या, घे वरती, घे घे घे. शान बाळ आहे ते, ऐकतं ग, ऐकतं. घे घे वरती बाबू,
परफेक्ट घेतो.
घे टोटल, घे वरती.
बरोबर केलं तो.
हा घे घे वरती आता. हा घे घे ग, कसं शान आहे का, ऐकतो किती सोनं. अरे बाप, अच्छा कधी पण काढतो ना.
बस आता बस. ये मग ये.
काय मारतो
पाय का उचलतो?
ये सगळी
तो?
मारतो तो.
हो जी.
मारला तुला, माझ्या बाबूला मारला. ये ये ग ये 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 अजून ये ये थोडा. हा यो पाय
दिल्ली झोपला तो झोपत नाही का?
चपूट टाक त्याच्यामध्ये, कासऱ्यावर टाकून दे. राहू, झूम इन झूम आउट करू नको.
अरे ते एकच व्हिडिओचा झालता की केला नव्हता तो.
थांब थांब थांब. उचल गमेला, गमेला उचल, गमेला उचल, गमेला उचल, गमेला उचल. ये ये सोड ये.
तू मारलेलं आहे ना, कापड मारलेलं.
हा.
तू घरात जाते का आता? चपवली तुझ्या घरात नाही रे. स्कूल आहे पिलू, जाऊन झोप लवकर आता, 11 वाजले. हा?
गाईज, सोन्याला मुलगी झाली, तिचं नाव आम्ही ठेवलंय. सांगू का तुम्हाला काय नाव ठेवलंय? माऊली सांगेल आमची काय नाव ठेवलंय. माऊली, काय नाव ठेवलंय?
संकष्टी.
काय?
संकष्टी.
मम्मी, काय ठेवलंय?
संकष्टी.
संकष्टी. संकष्टी नाव ठेवलंय, कारण की ती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जन्म झालाय तिचा. आणि SS family 50-50 नवीन मेंबर आलाय आमचा. सोन्या, सुंदर, सर्वजीत आणि आता संकष्टी है ना? काय?
संकष्टी.
लवकर काढली ना त्याने.